भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावामध्ये होळीचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ यांनी एकत्र येत होळीचा सण साजरा केला. यावेळी अनेकांनी आपले होळीनिमित्त शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
तर मी काल्हेर गावातील सर्व ग्रामस्थांना आणि भिवंडी तालुक्यातील, ठाणे जिल्ह्यातील सर्व लोकांना होळीच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये दुःख, दारिद्र्य याचा ऱ्हास होवो आणि सर्वांच्या जीवनामध्ये आनंद आनंद येवो, यात आमच्या होळीच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा. होळीवंदना सण आहे. सगळ्यांनी काही गडबड गोंधळ न करता प्रेमाने कलर लावून साजरा करावा. काही गडबड गोंधळ न करता, लोकांना त्रास न देता एकदम याच्यामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये होळीचा सण साजरा करावा. ही सर्व सर्व लोकांना आणि लहान मुलांनी स्वतःला जपून अ, रंगपंचमीचा खेळ खेळावा.
मातेच्या शुभ आशीर्वादाने सुरू व्हावं. जबरदस्त असा सन्मान केला जातोय. त्यांना आज ग्रामपंचायत सत्र झाल्यावर आपली मातेच्या हस्ते करण्यात आलं. जोपर्यंत पाच काही त्यांनी सुद्धा यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते घ्यावे आणि त्यांनी यांच्या शुभ हस्ते होत आहे.
ए मी हाय कोली सोडिल्या डोली र मुंबईच्या किनारी.
हॅलो, सुंदर डान्स.
अग मारतीन
बक्षिसाचा वर्षाव होणार आहे या मुलींवर. बघूया कोण कोण बक्षीस देतोय. सुरुवात कोणाकडून?
आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो बेटा नाना.
चला बघूया.
जब मेरी बंदी लगाती बिंदी, फिर क्या परी क्या अप्सरा.
रवी पप्पाकडून वाटते मोबाईल निघाला का पॅकेट निघाला समजलं नाही मला.
Why so shy shy shy.
बघूया.
आदर्श टेपाटीतर्फे आमच्या सर्व गाववाल्यांना तमाम हिंदुस्थानात सर्व होळीचा जो उत्सव साजरा करतात त्यांना या होळीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. अ, होळीनिमित्त सर्व बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण अ, जो कलर लावणार आहोत, होळी खेळणार आहोत, कलर आहे तो कलर एक स- पारंपरिक कलर कलर वापरावा आणि त्याच्याने काही कोणाला इजा नाही होणार याची दक्षता घ्यावी.
आदर्श टेपाळीतर्फे सर्व नागरिकांना, भिवंडीवासियांना तसेच काल्हेर गावातर्फे होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळी रंग खेळताना रंगाचा बेरंग होऊ नये याची प्रिकॉशन घेऊन प्रत्येकाने होळी खेळावी. होळी आपली कलर माइंडेड नसून साधा कलराने होळी खेळावी. तसेच होळीच्या निमित्ताने मी नागरिकांना आव्हान करतोय की जेणे आपल्यापासून दुसऱ्यांना कोणाला दुःखद घटना होऊ नये याची प्रिकॉशन घ्या, याची काळजी घ्या आणि होळीचा होळीचं महत्त्व या हिंदुस्थानात एकदा परत अबाधित राहू अशी मी शुभेच्छा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.